भावाभावामध्ये भांडणतंटा सुरू होतो. कुटुंबाची मिळकत असते आणि त्या कुटुंबाच्या मिळकतीचे तोंडी वाटप करावायचे ठरते. तोंडी वाटप केले जाते आणि त्याप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या मिळकतीची डेव्हलपमेंट करतो. परंतु काही दिवसानंतर वाटपाचे दावे माननीय न्यायालयामध्ये दाखल होतात. तोंडी वाटप कायद्याने ग्राह्य असते का? तोंडी वाटप झाले हे कसे सिद्ध करावे लागते? याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या गोष्टी सिद्ध कराव्यात असे म्हणते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जुन्या काळी एकमेकांचे एकमेकांवर विश्वास होते. एकत्र हिंदू कुटुंब असल्यानंतर त्या मिळकतीचे जर वाटप करावायचे ठरल्यास आपसात बैठक घेतली जायची. कुटुंबातील प्रमुख, गावातील प्रमुख यांच्या समक्ष कोणती मिळकत कोणाला दिली, कोणत्या बाजूची दिली हे सर्व ठरवले जायचे. त्याप्रमाणे कच्च्या कागदावर लिहिले जायचे. कधीकधी तोंडी स्वरूपात सुद्धा एकमेकांना मिळकतीचे वाटप करून दिले जायचे. जेव्हा अशा प्रकारचे तोंडी वाटप केलेले असायचे तेव्हा त्या वाटपाप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या मिळकती वहिवाट करीत असे, आपापल्या हिश्श्याचे उत्पन्न घेत असे, कर्ज काढत असे आणि त्या तोंडी वाटपाप्रमाणे कुटुंब प्रमुख, महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज देऊन आमचे अशा प्रकारे वाटप झाले आहे असे म्हणून नोंदीसुद्धा करून घेत असत. बरीचशी जुनी कागदपत्रे अशाच प्रकारे दिसून येतात. त्या त्यानंतर पुढे वाटप हे रजिस्टर असले पाहिजे किंवा माननीय न्यायालयामार्फत केले गेले असले पाहिजे किंवा जे स्थानिक कायदे आहेत त्यातील तरतुदीप्रमाणे केले गेले असले पाहिजे असे अनेक उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे आले. अर्जावरून केलेले वाटप बेकायदेशीर असल्याबाबत सुद्धा अनेक न्यायनिवाडे आहेत. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे करण्यात आलेले वाटप हे सुद्धा कायदेशीर तरतुदीनुसार वाटप झाले असे मानण्यात येते. परंतु जेव्हा एकत्र कुटुंबाचे वाटप हे तोंडी स्वरूपामध्ये असते तर पूर्वीच तोंडी स्वरूपामध्ये वाटप झालेले आहे हे सिद्ध करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे आणि तोंडी वाटप झालेले आहे याकरिता माननीय सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलेल्या गोष्टी सिद्ध केल्या तर तोंडी वाटपसुद्धा कायदेशीर आहे असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने विनीता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा या केसमध्ये दिलेला आहे. तो न्यायनिर्णय ऑल इंडिया रिपोर्टर दोन हजार वीस सुप्रीम कोर्ट पान नंबर सदोतीस सतरा यावर रिपोर्टेड झालेला आहे. या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळ्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर आपला निष्कर्ष नोंदवलेला आहे. त्यामध्ये हिंदू वारसा कायद्याच्या कलम सहा प्रमाणे मुलींना कोपार्सनर म्हणजे सहहिस्सेदार ठरवण्यात आलेले आहे. मुलींनासुद्धा मुलांसारखाच समान हिस्सा व हक्क असल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. एवढेच नव्हे तर त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने तोंडी वाटप झाले हे सिद्ध करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत हे सांगितलेले आहे. तोंडी वाटप झालेले आहे हे दर्शवण्यासाठी जो व्यक्ती तोंडी वाटप झालेले आहे असे म्हणत असेल त्या व्यक्तीने त्यांच्यामध्ये वाटप झालेले.